नमस्कार, प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतोय. मागच्या वर्षीच्या सीजनमध्ये सुरुवातीला ज्यावेळेस छाटणी झाली त्या छाटणीनंतर जेव्हा डोळे बाहेर येऊ लागले याप्रमाणे, त्यावेळेस अळीने मोठ्या प्रमाणात अटॅक केला होता आणि ह्या वलांड्यावर हे जे डोळे दिसतात हे वलांडीची वलांडे पूर्ण डोळे खाऊन मोठं नुकसान केलं होतं. त्याचबरोबर मणी धरल्यानंतर किंवा मणी धरण्यापूर्वी घडामध्ये घडावर अळी आली आणि चार ते सहा एम एम पासून तर पाणी फिरेपर्यंत आणि पाणी फिरल्यानंतरही माल तयार होईपर्यंत घडामध्ये अळी मोठ्या प्रमाणात दिसत होती. त्यातही चार ते सहा एम एम मणी एकदा झाल्यानंतर मध्ये जर अळी जाऊन बसली तर त्या ठिकाणी कीटकनाशकं पोहोचत नाही. तसेच उशिरा पाणी फिरल्यानंतर जर घडात अळी असली तर त्यावेळेस आपल्याला कुठली कीटकनाशकं मारता येत नाही आणि अळी मोठ्या प्रमाणात नुकसान करते. या अळीचं नियंत्रण सुरुवातीपासून करायचं जर झालं तर सुरुवातीच्या काळात कीटकनाशकाबरोबरच आपण याप्रमाणे कामगंध सापळ्यांचा वापर करून आपण अळीची जी पाकोळी अवस्था आहे ती पाकोळी अवस्था या ठिकाणी कामगंध सापळ्याची गोळी लावून या सापळ्यात आपण जमा करू शकतो. हा अशा रीतीने सापळा बाग छाटल्यानंतर आपण जर लावला आणि एकरी सात ते आठ सापळे जर आपण लावले, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूच्या बागात, आसपासच्या परिसराच्या बागात ज्या ज्या ठिकाणी जेवढ्या जेवढ्या जास्त प्रमाणात आपण या सापळ्यांचा वापर करू तेवढा परिसरातील पाकोळीचं प्रमाण कमी होईल, पाकोळ्या याच्यात अटकतील आणि अळीची उत्पत्ती कमी होईल. याकरता आपण पुढचं मोठं नुकसान टाळावं म्हणून आपण मोठ्या प्रमाणात याप्रमाणे ट्रॅप लावण्याकरता जनजागृती केली पाहिजे. आपण स्वतः लावले पाहिजे, आपल्या मित्रांना लावायला सांगितले पाहिजे, आपल्या गावात सर्वत्र लावायला सांगितले पाहिजे आणि पुढे होणारं अळीचं नुकसान आहे हे आपण थांबवलं पाहिजे. या ट्रॅपकरता फार मोठा काही खर्च येत नाही आणि पर्यावरण पूरक असल्यामुळं कुठल्याही फवारणीशिवाय बऱ्याच प्रमाणात पाकोळ्या इथं अटकून अळीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. त्याकरता आपण एक खबरदारीचा उपाय म्हणून छाटणी झाल्यानंतर सुरुवातीपासूनच हे जर एकरी आठपर्यंत ट्रॅप जर लावले सर्वच प्लॉटमध्ये, मग तो सप्टेंबरमधली छाटणी असो किंवा ऑक्टोबरमधली छाटणी असो, तर अळीचं नियंत्रण होण्याकरता निश्चितच आपल्याला चांगला फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.